सी न्यूजच्या यूट्यूब चॅनलवर हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांना मारण्याची धमकी देणारा मुस्तफा मुलानी मुस्लिम धर्मप्रसारक मौलाना याच्यावर कारवाई करण्यासाठी हिंदू एकता आंदोलन पदाधिकारी यांनी सांगली शहर पोलीस ठाणे येथे तक्रार दाखल केली. शिवप्रतापाचे अफजल खान वधाचे शिल्प तातडीने बसवा या मागणीसाठी सातारा जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी जाण्यासंदर्भात हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे व पदाधिकाऱ्यांनी मीटिंग घेतली होती. त्याची बातमी सी न्यूज या यूट्यूब चॅनलने प्रसारित केली असता हिंदू एकता आंदोलनाच्या सी न्यूजवरील बातमीला अनुसरून मुस्तफा मुलानी याने प्रदेशाध्यक्ष नितीन शिंदे यांना या कुत्र्याला हाणलं पाहिजे अशा शब्दात राग व्यक्त केला. या विरोधात हिंदू एकता आंदोलनाचे पदाधिकारी आक्रमक होऊन सांगली शहर पोलीस ठाणे येथे मुलानी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी अर्ज देऊन कारवाईची मागणी केली. यावेळी मिरज शहर अध्यक्ष सोमनाथ गोटखिंडे, राजू जाधव, अवधूत जाधव, अनिरुद्ध कुंभार, अरुण वाघमोडे, अरविंद येतनाळे, गजानन माने, सुमित शिंगे, दिग्विजय शिंदे, शुभम गवळी, अनिकेत अंबरुळे, अनिकेत कुंभार, शांताराम शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्याशी बोलतील.
प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पराक्रम आहे तो पराक्रम अतिशय महत्त्वाचा आहे. तो पराक्रम घडला नसता आणि तो जर चुकीचा घडला असता तर आज आपण सगळे इस्लाम झालो असतो, मुस्लिम धर्म आपण स्वीकारला असता. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध करून आपल्याला वाचवलं, या धर्माला वाचवलं. त्या त्या जागेवरती, ज्या जागेवरती पराक्रम झाला तिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा पुतळा काढलेला पुतळा उभा करावा या मागणीसाठी आपण चार तारखेला तिथं जाणार होतो आणि त्याची न्यूज जी टी व्हीवर सी सी न्यूजवरती आलेली होती. त्याच्या खाली एका जहाजाने कमेंट केलेली आहे की नितीन शिंदेच्या बाबतीत वाईट बातमी त्याने छापलेली आहे त्याच्यामध्ये. हे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. मग याचा अर्थ असा होतोय का तुम्हाला अफजल खानाबद्दल प्रेम आहे तर एकोणीसशे ऐंशी साली हिंदू एकताची स्थापना याच सांगलीमध्ये झाली आणि याच विषयाला धरून की या इथं राहणारे जे लोक आहेत ज्यांना पाकिस्तानबद्दल प्रेम वाटतंय, ज्यांना पाकिस्तान जिंकल्यानंतर फटाका उडवू वाटतंय, ज्यांच्या अंगामध्ये अफजल खान येतोय, औरंगजेब येतोय, अशा वृत्तींना ठेचण्यासाठी हिंदू एकता रस्त्यावर उतरून त्यांना सडेतोड उत्तर दिलेलं आहे. आणि तीच अवस्था जर आज पुन्हा कोण करत असेल तर त्याला आम्ही सडेतोड उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि परत कोणी नितीन शिंदे म्हणजे असा किरकोळ व्यक्ती नाही आहे, माजी आमदार असणारं व्यक्तिमत्व आणि त्याच्याबद्दल जर असे उद्गार कोण काढत असेल तर त्याला आम्ही तोडवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
Sangli Prahar news करिता मुख्य संपादिका नीता पाटील.